ज्यांना सतत आपल्याला असं जाणवतं की पोट बिघडण्याची सवय आहे किंवा काही खाल्लं तरी मोशनला जायला लागतं, असे पेशंट जनरली IBSमध्ये कॅटेगराइज्ड होतात की ज्यांना सतत काहीतरी त्रास आहे, गॅस आहे, ब्लोटिंग आहे. मग तेव्हा पेशंट मला विचारतात की मॅडम, प्रोबायोटिक्स काय आणि प्रीबायोटिक्स काय? तर आता प्रीबायोटिक्स म्हणजे असे अन्नपदार्थ की जे तुमच्या म्हणजे आतड्यांमध्ये राहतात आणि प्रीबायोटिक्स म्हणजे काय, तर असे अन्नपदार्थ की जे तुमच्या आतड्यांमध्ये राहून तुमच्या आतड्यांची शक्ती वाढवतात. तर लसूण आहे किंवा कांदा आहे किंवा त्याचबरोबर केळं आहे की हे तुमच्या आतड्यांची शक्ती वाढवत असतात. बघा, पिठलं जेव्हा आपण करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण लसूण घालतो की बेसन खाल्ल्यावरती आपलं पोट बिघडू नये म्हणून ऑलरेडी लसूण सारखा प्रीबायोटिक पदार्थ त्याच्यामध्ये असतो. किंवा खूप पोट बिघडतं तेव्हा आई काय म्हणते, अगं जायफळाची पूड घालून कॉफी घे, म्हणजे जायफळामध्ये पण हे प्रीबायोटिक्स असतात. तर असे पदार्थ आपल्या आहारात असले की आपली गट हेल्थ चांगली राहते. आपल्या संस्कृतीमध्ये आयुर्वेद आहे आणि तो तुम्ही नक्की फॉलो करा.